थांबायचं था कारणच नाही की अहो ह्या सीझन त्यांनी दोन नंबर केला मोठ्या मैदानात बरोबर भारत केसरी झाला कोळ्याच्या मैदानात हिंदे केसरीचं मैदान बरोबर त्या मैदानामध्ये एक नंबर केला म्हणजे पहिले थांबायचं था कारण काय बरोबर चला ओके धन्यवाद मित्रांनो आपण आहोत बोर येथील मैदानामध्ये आणि इथं आपण पाहू शकता आपल्या सगळ्यांचा लाडका लाखो दिलो की धडकन प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त केसरी सुंदरसुद्धा मैदानामध्ये आलेला आहे आणि तात्या प्रथमच सुंदर बोरबागामध्ये मैदानामध्ये मानकरी ठरलेला आहे अतिथी ठरलेला आहे कसं वाटतंय तुम्हाला सांगा मला वाटतं तीन तीन वर्ष झालं असेल इथलं एक नंबरचा मानकरी होता आणि इथल्या ग्रामस्थांनी सगळ्यांनी बोलवड्याच्या रात्री बसने मला फार विनवणी केली की बाबा हा आ, मला बायलाचा सन्मान करायचा आहे की तुम्ही बैल कसल्याही परिस्थितीत मैदानामध्ये आणा त्यामुळे हे आजचं नियोजन आहे त्याचा आज गाववाल्यांनी सन्मान ठेवला होता असा सन्मान आणि प्रमुख अतिथी म्हणून ही पहिलीच वेळ आहे का हा पहिलीच वेळ आहे आहे पहिलीच बेड़े। पहिलीच वेळ आणि आज आपलं सुंदर तर सत्य हिंद केसरी आहे पण त्या उंचीवरती तो आज आहे म्हणूनच त्याला हा सन्मान मान मिळतं आता हे सगळं जेव्हा ज्यावेळेस ही वेळ येते त्यावेळेस त्या उंचीवर पोचली ही वेळ येते तो शंभर टक्के त्या उंचीवर पोहोचलेला आहे म्हणून गाववाल्यांच्या लक्षात आलं ग्रामस्थांच्या सर्व बोलावडे ग्रामस्थांचे आणि त्यांनी आज तो आसन्मान ठेवले जसं तुमचं कात्रजवरती प्रेम आहे तसंच बोर तालुक्यातल्या सोबंध म्हणजे बोर तालुक्यावरती प्रेम आहे कसं वाटतं तुम्हाला ही लोक बोर तालुका कसा तुम्हाला आपलंसं करून घेतो आहे शंभर टक्के मी जसं कात्रज मागे राहतो किंवा त्या भागात माझ्यावर जसं प्रेम करतात तसं या बोरबागात नांदगावला जरी वास्तवेला असलो तरी बोरबागामध्ये सर्व म्हणजे सुंदर सुंदरमुळं किंवा मना किंवा माझ्या स्वभावामुळे सगळे आपल्यावरती प्रेम करतात आणि मी त्या सर्वांवरती प्रेम करत असतो बोर बाग जेवढं चांगलं काय करता येत असेल चांगलं काय घरी कुणाला करता येत तेवढं करत असतो आणि आज जो सन्मान झाला आपल्या सप्त हिंद सुंदरचा आज तुम्ही पाहिला असेल की खालून मैदानात इतर वेळेस सुंदर आम्हाला इतर त्याच्या जोडीदाराबरोबर गाडीला चुकून पळत येताना दिसतो पण तो आज हार घालून जो सन्मान झाला आणि जो चालत आला त्याच्याविषयी काय सांग केलेलं त्याचा सन्मान सन्मान कसं वाटत होतं मैदानात ना त्याला हलकीच्या तालावरती तुम्ही शंभर टक्के समाधानच झालं ना आज आणि विशेष म्हणजे आज निवांतय सगळं मैदान आणि भरपूर माझे फॅन्स आहेत सकाळपासनं त्याच्या फोटो साठी आल्यापासून मला सगळीच विसरत होते की सुंदर कुठे सुंदर कुठे सुंदर येणार कमी बारक्या जास्त आज बघू शकता मित्रांनो हे अतिशय छोटे छोटे फॅन्स आहेत आणि अतिशय सुंदर पण आज शांत उभा आहे सगळ्यांना जवळ येऊन देतोय सगळ्यांना फोटो काढून देतोय काय त्याविषयी त्याच्याच लक्षात आलेले की आपल्याला सन्मानी पाहुणे म्हणून बोलावलेले हा त्याच्या लक्षात आले आता आपण बऱ्याच वेळा बघतो की तुम्ही स्टेटमेंट दिल्यानंतर तुम्ही सांगता की सुंदर आता थांबणार आहे तर ते तेच स्टेटमेंट काय ते सांगा त्याचा एक कोणतरी मित्र आहे तुमचा सहकारी कोणतरी दिसतोय हा त्यांनी आता ती कमेंट टाकलेली आहे की नाही का सुंदर आता थांबणार था आहे हा पण जोपर्यंत त्याच्यात जान आहे हा म्हणजे आपण थांबतो कशाला म्हणतो तेच सांगा परफेक्ट त्यांना सगळं थांबतो म्हणजे बैल पाळवायचंच थांबतो त्या दिवशीच थांबतो आता आपण थांबणार कधी की सात जून नंतर थांबणार आहे सात जून नंतर परत दिवाळीला आपण परत पदार्पण करणार ते दरवर्षी दरवर्षी माझी रुटीन पावसाळ्यामध्ये मी बैल होतच नाही अनेक ठिकाणी अडचणी असतात एवढं मोठं त्यांनी नाव केलं ह्या वयामध्ये त्याला दुःख न होणं म्हणून त्याला थांबवतो था। बघा मित्रांनो माझे जे युट्यूब चे सहकारी मित्र आहेत इतर जे घरात बसून असे उद्योग करतात तर थांबणे कशाला म्हणतात ते रेस्ट घेत असतो जो पावसाळ्यात पळत नाही दिवाळीनंतर पळतो आणि आगामी आता कुठल्या मैदानात दिसणार आहे थांबायचं था कारणच नाही की अहो ह्या सीजनला त्यांनी दोन नंबर केला मोठ्या मैदानात भारत केसरी झाला त्या कोळ्याच्या मैदानात हिंद केसरीचं मैदान त्या मैदानामध्ये एक नंबर केला बैल थांबायचं कारण काय बरोबर आता ते कोण मित्र असेल त्याला काय वाटलं असेल की माझ्याकडनं काही मी नसली गेली असेल किंवा आता महिन्या पंधरा बैल थांबणार थांबणारे म्हणजे सीजन पुरत थांबणार काहीतरी आणि तशा पद्धतीच कोणी व्हिडिओ टाकू नका हे नाव कमवण्यासाठी किंवा ही प्र प्रसिद्धी मिळवण्यासाठी फार अपार कष्ट असतात मागच्या जन्मा जन्माची पुण्याय असते आणि ह्या जन्माची सुद्धा पुण्याई असते त्याचं जोड म्हणून एवढं नावलौकिक होत असतं आणि आता आगामी कुठल्या मैदानामध्ये आपल्याला सप्त हिंद केसरी सुंदर दिसणार आहे तेवीस तारखेला दिसत तेवीस तारखेला आणि त्याच्यानंतर अठ्ठावीस अठ्ठावीसला ला कसे पैरे करण्यात आले होते त्या त्या वेळेला ती ती गोष्ट टॉप एकदम पैरे करण्यात शंभर टक्के आजच्या आयोजकांच्या विषयी काय सांगाल बोलवडे ग्रामस्थांच्या विषयी काय सांगाल त्यांचं काही सुंदर वरती त्यांचं प्रेमच आहे आणि ते, ते आयोजक पैलगाडी क्षेत्रातले अनुभवी येत त्यांनी सुंदर असं मैदान चालवलेलं आहे काल बघितलं आपण की पर निसर्ग साथ देईल म्हणून वाटत नव्हतं पण आपल्या निसर्ग गार्डनच्या सुंदर साठी निसर्गाने खरंच साथ शंभर टक्के साथ दिली आता आतापर्यंत दिली आता इथून पुढचं बघूया पण निश्चित साथ दिली तो, आगा दिल, आगा आप दिल। तो दुण। दुण। आज आपल्याला चार वाजेपर्यंत फायनल बघायला मिळेल त्याच्या जोडीला आज विशेष आम्हाला एक जोडी पाहायला मिळाली वजीर आणि आपला सप्त हिंद केसरी भारत त्याच्याविषयी सांगा काय ना आता भारत वाल्यांचा फोन आला होता की आपल्याला गाडी बोर मध्ये पळवायची पळवायची तर ते म्हणले वजीरची भारत भारतची गाडी पळव पळूया शेवटी सहकारी सहकारी एकता काय नाव नसतो नाव होते ते दोघांमुळे कसं वाटलं आपल्या आपल्या सप्त हिंदी केसरी सुंदरचा जोडीदार बच्चा समाधान वाटलं समाधान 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 वाटलं तात्या हे सगळे एवढं नाव लोक हे सगळे फॅन्स एवढं प्रेम एवढी आपुलकी हे पैसे देऊन कमावता येते का नाही हो पैसेने सर्व येत नाही त्याला बरं फार म्हणजे फार कष्ट एवढं सोपं नाही की बैल घातला शक्य नाही त्याचा माग फार मोठे परिसर आहे आता तुम्हाला किती वर्ष झाले तब्बल तुम्ही बैलगडी क्षेत्रामध्ये शे, कमी कमी वीस वर्ष असा योग येण्यासाठी किती वर्षाचा संघर्ष करावा लागला जवळजवळ सोळा बारा तेरा वर्षाचा मी संघर्ष केलेला आहे की दिवस पाहण्याकरता आणि या भोरवाशी यांना सगळ्यांना माहिती की मी किती अनेक बैल घेतली अनेक बैलांमध्ये प्रयत्न केले पण शेवटी परमेश्वराने सत्याचा विजय सत्याचा विजय केला आणि कष्टालाही फळ दिलं आहे तुम्ही शंभर टक्के आज मन भरून येते का ते